बरं, आवाज येतोय? गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. आता एका बाजून आपला मोकळा. देवाचं नाव घेतलं की टेन्शन नाही, टेन्शन नाही. राजू, बघ काय ता?
ओ, सोयनी घ्या, सोयनी.
अरे, उद्या एकादस, उद्या एकादस. आणि म्हणतात सुकाट घेतो, सुकाट. My dear Sandy, you are only Bombil now, Bombil now. आपण बोंबील झालो, आपण स्वतः बोंबील. सुकाट घेताय. कडकडान जाऊया. तसं गरम व्हायला बघत होतं. अरे, असं किती गरम झालं आणि गेलं. सुरुवात करूया. हा, तुम्ही फक्त थंड धरा, वायसा वायसा गरम करूया. 45 मिनिटात बारी, एकदम कडक. पैसा जरी दिलेलं नसलं, पैसा दिलेलं नसलं तरी पण बारी वसूल, पैशाची वसूल कशी ती बघायची. मी मनस्वी आभारी आहे, मी मनस्वी आभारी आहे, कारण तुमची मला साथ आहे. आणि या फोटोच्या वर पण बघा, भैया साहेबांचा हात. गावावर बघा, याला एकच कॉल, प्रॉब्लेम सॉल्व्ह. जाऊया. बोलणं कमी पण काम.